आज शिधावाटप कार्यालय क्रमांक सदोतीस फ bhiwandi या कार्यालयात कार्यालयाचे शिधावाटप अधिकारी श्री रवी गर्गे यांचा सेवानिवृत्ती समारंभ आहे. तर या कार्यक्रमात अनेक सुजाण नागरिक, पदाधिकारी, दुकानदार, राजकीय पदाधिकारी आणि यथोचित त्यांचा मित्रपरिवार या ठिकाणी त्यांचा सत्कार आणि सेवानिवृत्ती कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. तरी कार्यालयाच्या वतीने हा छोटेखानी समारंभ आयोजित केलेला आहे आणि आमच्या कार्यालयाच्या वतीने आदरणीय गर्गे साहेबांना जे प्रदीर्घ सेवेतून एकोणतीस वर्ष दहा महिने एवढ्या प्रदीर्घ सेवेतून ते आज सेवानिवृत्त होत आहेत, तरी आमच्या कार्यालयाच्या वतीने आणि आपणा सर्वांच्या वतीने लाडक्या श्री गर्गे साहेबांना सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज जे पत्रकार बंधू उपस्थित झाले त्यांचेसुद्धा मी आपल्या आमच्या या शिधावाटप कार्यालय सदोतीस bhiwandi या कार्यालयामार्फत त्यांचासुद्धा मी आभार मानतो. तसेच पुढे सुद्धा त्यांनी आम्हाला असंच सहकार्य करावं अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा ठेवतो. त्याचप्रमाणे आज इथे उपस्थित सर्व दुकानदार बंधू, त्याचे प्रतिनिधी येथे उपस्थित झाले, त्यांचेसुद्धा मी आभार मानतो. त्याचप्रमाणे आजचे निवृत्त अधिकारी, सेवानिवृत्त अधिकारी सन्माननीय गर्गे साहेब यांच्या धर्मपत्नी हेमलता गर्गे मॅडम यासुद्धा इथे उपस्थित झाल्या, त्यांच्यासुद्धा मी शिधावाटप कार्यालय क्रमांक सदोतीस bhiwandi यांच्यामार्फत त्यांचे आभार मानतो. तसेच त्यांची मुलगी दिव्या ही सुद्धा उपस्थित झाली, तिच्यासुद्धा मी स्वागत करून आभार मानतो. त्याचप्रमाणे त्यांचा मुलगा दीपेश हे सुद्धा इथे सरांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले, त्यांचे सुद्धा मी स्वागत करतो. आणि बंधुजन, एक सगळ्यात महत्त्वाचं एक सांगायचं राहिलं, आमच्याकडून अनावधानाने एक शुभेच्छा किंवा सत्कार राहून गेला. असे आमच्या कार्यालयाचे धरारीचे जे प्रत्येक गोष्टीला कधी नकार न देता, कधीही आम्ही बोललो अरे हे काम आमचं बाकी आहे, ते काम बाकी आहे, अशा कामासाठी प्रथम आणि सर्वात पुढे असणारे अग्रस्थानी हे असे आमचे कार्यालयाचे एक समाजसेवक किंवा मदतनीस श्री सचिनजी कदम साहेब हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. त्यांचा अनावधानाने आमचा थोडासा कामासाठी ते बाहेर गेले, त्यांचं सुद्धा मी स्वागत करतो आणि आभार मानतो. त्याचप्रमाणे आजचे हे कार्यक्रम काम कार्यक्रमची सांगता करून मी आजचा कार्यक्रम हा सेवानिवृत्तीचा समाप्त होत आहे झाला असे मी जाहीर करतो. आणि गर्गे साहेबांना पुन्हा एकदा त्यांचे भावी आयुष्य, पुढील आयुष्य सेवानिवृत्तीचे त्यांनी भरभराटीत सुख समृद्धीत जावं आणि त्यांनी ज्याप्रमाणे आजपर्यंत प्रत्येक संघटनेमध्ये किंवा आपण जसं कार्य जे काम केलंय, जास्त वेळ त्यांनी कार्याला दिला आणि घरी खूप कमी वेळ घरी दिला असेल आणि त्यांना आता विनंती करेन की सर, आपला पुढील आयुष्य चांगलं कुटुंबासमवेत जावं, चांगल्या पद्धतीने संस्थेला तुम्ही जॉईन होऊन तुमचं पुढील आयुष्य भरभराटीत कसं करता येईल याकडे लक्ष देऊन कामकाज करावं आणि आम्ही आणि आमच्या मित्र प्रेमासाठी किंवा एक कर्मचारी म्हणून आम्हाला मध्ये मध्ये असं वेळ देत राहा ही मी विनंती करेन आणि आजचा कार्यक्रम संपला अशी मी जाहीर करतो. धन्यवाद.
असते. जगण्याची गंमत असते जेव्हा एखादी गोष्ट आपल्या हातातून निसटून चालली असते. तसंच आपल्या ऑफिसचे शिधावाटप अधिकारी माननीय श्री गर्गे साहेब आज नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहे. सर्व जण आज बोलत आहेत की साहेबांचा निरोप समारंभ आहे. निरोप हा आपण आयुष्यातून एकदाच घेत असतो, परंतु मला असं वाटतं हा जो कार्यक्रम आहे तो सदिच्छा समारंभ आहे. म्हणजे साहेब आपल्या ऑफिसमधून गेले तरी आपल्या मनातून जाणार नाही, इथून पुढे आपण भेटणार आहे. फक्त आता सेवेला पूर्णविराम झालेला आहे. साहेबांचा आणि माझा फारसा संबंध आलेला नाहीये, परंतु या ऑफिसमध्ये मला फक्त पंधरा ते वीस दिवस झाले आहेत. साहेबांच्या स्वभावाविषयी सांगायचं झालं, शांत, संयमी व्यक्तिमत्व. साहेबांच्या स्वभावाविषयी साहेबांना जेव्हा भेटायचं तेव्हा साहेब शांत असायचा. साहेब नेहमी सांगायचे, आधी आधी जाता मग उत्तर संतापाचे बघ, आधी जाता मग उत्तर संतापाचे बघ,
मत लोड कर.
म्हणून राखावा समतोल. या उक्तीप्रमाणे शिधावाटप करण्यात येणारी सर्वसामान्य जनता ही आपल्या दैनंदिन विविध करता येत असते.
आवाज पूरी फटेगी, आवाज फटेगी.
त्यांना आपण आपुलकीने, प्रेमाने सेवा देणे हे विभागाचे कार्य आहे असं साहेबांनी सांगितलेलं होतं. भिवंडी जरी संवेदनशील ऑफिस असलं तरी साहेबांनी उत्तमरित्या येथे आपली सेवा दिलेली आहे. साहेबांनी सांगितलं की every morning every morning your teacher is to sleep sweet dreams and chase your dreams. म्हणजे सकाळी उठलं रात्री नित्य केलं तर आपण आपल्याला यशातून कोणी रोखू शकत नाही. साहेब, यापुढील आपलं आयुष्य सुखाचं या या सेवानिवृत्ती समारंभात आपणास खूप खूप शुभेच्छा.
म्हणजे एखाद्या कामातून आपण घेत असतो ती निवृत्ती, पण ही एक निवृत्ती नसून एक खऱ्या आयुष्याची सुरुवात आहे असं काही म्हणायला हरकत नाही. आज कार्यालयीन जरी यांचा कार्यकाल संपत आहे, पण तरी एक नवीन आयुष्याची सुरुवात करण्यासाठी त्यांचा एक नवीन दिवस, नवीन पर्व सुरू झालेला आहे. आणि अशा या पर्वात आता गर्गे साहेबांबद्दल बोलायचं झालं तर बरेच शब्द आहेत. माझ्यापेक्षाही तुमच्या तुमच्या सर्वांचा सहवास त्यांचा अधिक जास्त आहे. तुम्ही सर्वच त्यांना जवळून आणि प्रत्यक्षात खूप चांगलं ओळखता. त्याच्यामुळे मी अधिक काही साहेबांबद्दल बोलून सध्याच्या कार्यक्रमाचा वेळ वाया घालत नाही, पण साहेबांना इथून पुढच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देऊन, कार्यालयाच्या वतीने, दुकानदाराच्या वतीने, मित्रपरिवाराच्या वतीने शुभेच्छा देऊन त्यांचं इथून पुढचं आयुष्य अधिक सुख समृद्धीचं, भरभराटीचं जावं, आरोग्यदायी जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
बाबा ते पाणी दे ना.
सर, आज जो सत्कार समारोह का यहाँ पे जो रखा गया कार्यक्रम, इसके बारे में हमको पूरी जो है पूरी जानकारी दो.
हम्म। मैं अभी मैं आ, मैं अट्ठावन साल की उम्र में अभी मैं रिटायर होने जा रहा हूँ इस ऑफिस में। इस ऑफिस में मैं आर ओ बोल के आ, तीन साल पहले आया इधर। अब तीन साल सर्विस करके मैं आज यहाँ से रिटायर हो रहा हूँ। और इसके पहले भी मैंने यहाँ पे रेशनिंग इंस्पेक्टर बोल के चार साल सर्विस किया था, नाइन्टी नाइन से लेके दो हज़ार छः तक, छः साल छः साल सर्विस किया था।
कैसा अनुभव रहा भिवंडी में आपका?
हाँ हाँ, भिवंडी में अनुभव अच्छा है वैसा।
कैसा अनुभव रहा भिवंडी में आपका?
यहाँ पे क्या है, गरीब लोग हैं, गरीबों को अनाज मिला तो हमको भी अच्छा लगता है। हमारा काम वही है रेशनिंग का। हम्म?
आज आपका हजारों लोगों ने आज आपको जो कि सत्कार किया, आप उनको किस अंदाज में उनको देंगे मुबारकबाद?
हाँ हाँ।
त्यांचे जे काही वैशिष्ट्ये आहे त्याबद्दल आपण सर्व मान्यवरांनी बराच उहापोह केलेला आहे आणि आता वेळ पण खूप झालेली आहे, सगळ्यांना घरी जायचे वेध लागलेले आहे. त्यामुळे त्यांच्या भावी आयुष्याबद्दल शुभेच्छा चिंतून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. सर्वप्रथम आपण आज
या
मी या कार्यालयात काम करताना कामाच्या ताण तणावामुळे कोणाला रागावले किंवा मन दुखावले असता मला माफ करा.
अरे बस का शेठ, तुम्ही द्या, आम्ही हात लावणार, असं थोडी असतं.
तो वयोमानानुसार.
कार्य केलं, तसेच आमच्या संस्थेच्या प्रत्येक लोकांना त्यांनी बातम्या त्यांनी सहकार्य केलं, त्यांच्या टीमने सहकार्य केलं, ते सगळे आपले निरीक्षकांनी जो सहकार्य केलं, शिपायांनी सहकार्य केलं, त्या सर्व सहकार्यांचं
अरे किधर मार रहे हैं, किधर देख रहे हैं?
आपल्या कार्यकर्त्यांचा आयुष्याचा हा सेवा प्रोग्राम आहे, हा त्यांचा खूप चांगला झालेला आहे आणि पुढे त्यांची वाटचाल चांगली व्हावी हीच आई जगदंबेच्या पुढे माझं मागणं असणार आहे.
चार कितना हुआ? चार साल हुआ ना?
तीन साल, तीन साल.
सर इधर. सर, आपके तीन साल के कार कार्यकाल में आप यहाँ पर रहे, कैसा अनुभव रहा और क्या कुछ
नहीं, तीन साल कार्यकाल में मैं यहाँ पे रहा हूँ. यहाँ के सब कर्मचारी, यहाँ के पत्रकार लोग, यहाँ के आमदार, नगर सेवक, सबने मुझे सहकार्य किया है और अच्छा अनुभव रहा भिवंडी का.
अभी जैसा कि यहाँ जो भी कर्मचारी है और लोग हैं, काफ़ी मिस कर रहे हैं आप आपके कार्यकाल को याद कर रहे हैं, क्या कहना चाहेंगे उन लोगों को?
हम्म। उन लोगों को अब मैं क्या ज़्यादा उनसे निरोप लेना चाहता हूँ. हम्म।
यहाँ पे जो रखा गया कार्यक्रम, इसके बारे में हमको पूरी जो है पूरी जानकारी.
हम्म। मैं अभी नहीं, आ, मैं अट्ठावन साल की उम्र में अब मैं रिटायर होने जा रहा हूँ इस ऑफिस में. इस ऑफिस में मैं आर ओ बोल के आ, तीन साल पहले आया इधर. अब तीन साल सर्विस करके मैं आज यहाँ से रिटायर हो रहा हूँ. और इसके पहले भी मैंने यहाँ पे रेशनिंग इंस्पेक्टर बोल के चार साल सर्विस किया था, नाइन्टी नाइन से लेके दो हज़ार छह तक, छह साल छह साल सर्विस किया था.
कैसा अनुभव रहा भिवंडी में आपका?
हाँ.
कैसा अनुभव रहा भिवंडी में आपका?
हाँ, भिवंडी में अनुभव अच्छा है वैसा. यहाँ पे क्या है, गरीब लोग है, गरीबों को अनाज मिला तो हमको भी अच्छा लगता है. हमारा काम वही है रेशनिंग का. हम्म।
हजारों लोगों ने आपको फूलों की सत्कार किया, किस अंदाज में उनको देंगे मुबारक?
सन्माननीय दुकानदार प्रतिनिधी, आमचे ज्येष्ठ दुकानदार श्री विवेक दादा यांना विनंती करतो की दुकानदारांचे प्रतिनिधी म्हणून आपण आसनस्थ व्हायचं आहे. या ठिकाणी त्यांचा ऍक्सिडेंट झाला तरी पण दोष दोष नाही दोष खुदा होता. आज कार्यक्रमाला औपचारिक सुरुवात झालेलीच आहे. आमचे वारसदार गर्गे साहेबांचे आणि सर्वांचे लाडके जोरदार टाळ्यांच्या गडगडाटासह पूर्णत्व प्राप्त होत आहे. विजय पवार, श्री विजय निरीक्षक यांना विनंती करतो. उठाता है कोई कोई
वैसे तो दोस्ती और प्यार सभी
कर लेते हैं. बस. साई पाटील यांना विनंती करतो की त्यांनी साजिद भाईचं स्वागत करायचं आहे. करते निखिल माने. स्वागत करताय, जोरदार टाळ्या. साई साई आमचे.